नीरा नदीच्या खोऱ्यात सध्या पावसाची संततधार सुरू असून आज वीर धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. सध्या वीर धरणातून 23,185 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. वीर धरणाची पाणी पातळी 579.29 मीटर झाली असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. धरणाच्या डाव्या तीरावरील विद्युत निर्मिती केंद्राच्या ट्रॅश रॅकमध्ये कचरा अडकल्यानं विद्युत निर्मितीवर देखील विपरीत परिणाम झाला असल्यानं संबंधित विद्युत निर्मिती करणाऱ्या अभिकरणाच्या विनंतीनुसार काही काळ धरणातून विसर्ग थांबवावा लागणार आहे. त्यासाठी धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेला 13,911 क्युसेक एवढा विसर्ग वाढवून तो आता काही काळ 23,185 क्युसेक करण्यात येत आहे. ट्रॅश रॅकचे काम संपल्यानंतर पावसाचं प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येणार आहे. नीरा आणि भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरणांचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.